तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod व संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत झेड मिशनमध्ये पात्र शेहेचाळीस विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन एक मे रोजी सत्कार करण्यात आला. बारावी उत्तीर्ण झाल्यावर इंजिनियर, डॉक्टरच व्हायचे हे ध्येय असेल तर नक्की करावे, परंतु अनेक फील्डमध्ये आपल्याला जाता येते व त्यात स्वतःचे व पालकांचे नाव मोठे करता येते. सर्व कार्यक्षेत्र चांगले आहे, फक्त गरज आहे जिद्द चिकाटीची आणि ते केले तर तुमचे भविष्य कोणी थांबवू शकणार नाही, असे उद्गार माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे, आमदार जळगाव जामोद यांनी याप्रसंगी केले.
आपण नीटची सुद्धा काही मुला मुलींनी तयारी केली पाहिजे. काही कठीण नाही आहे. एक बघा, एक लक्षामध्ये ठेवता, आत्मविश्वास जर स्वतःवर असला ना, कॉन्फिडन्स, तो कोणतंही क्षेत्र आपल्याला यशस्वीरित्या आपल्याला पार करता येतं. आणि तुम्ही जेव्हा ही परीक्षा दिली, त्याच्यातून तुम्ही चांगले मार्क्स केले, कठीण परीक्षा होती, एन एम I एसमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असे रिझल्ट दिले, त्यामुळे तुमच्या टॅलेंट आहे, पण जोड त्याला तुमच्या विश्वासाची द्यावं लागेल की मी हे करू शकते, करू शकतो. एकदा ते जर मनाशी गाठलं ना, तर मग तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. पण एक तुम्हाला सांगतो, मी आता मी पण अकरावी बारावी केलेलं आहे सायन्समध्ये, नंतर आयुर्वेद कॉलेजमध्ये मी डॉक्टर झालेला आहे. परंतु माझ्यातून तुमच्यात फरक काय सांगू का, की त्यावेळेची परिस्थिती जी होती ती काही कोचिंग वगैरे किंवा आम्हाला काही सपोर्टिव्ह नॉलेज असं काही नव्हतं. आपल्या आपल्या बळावर करायचं होतं आणि कोचिंग हा तुम्हाला सपोर्ट आहे फक्त. म्हणजे तुम्ही जर कोचिंगच्या भरोश्यावर सगळे राहिले की आता कोचिंग मला सांगेल आणि तेवढं करेल मी आणि पुढे जाईल, असं होत नाही. सेल्फ स्टडी, स्वतःची इन्व्हॉल्वमेंट, स्वतःची त्याच्यामध्ये एफर्ट्स हे आपल्याला टाकावेच लागतील. नाही तर मग बऱ्याचसा गैरसमज होतो की आता कोचिंग लावले, आता कोचिंगवाले आपली तयारी करून घेतील आणि आपण पास होऊन जाऊ, असं होणार नाही. तुम्हाला स्वतः सेल्फ स्टडी आणि स्वतःचे एफर्ट्स त्यामध्ये टाकावे लागणार आहे. पण एक करायचं आहे की अभ्यास करताना किंवा कोचिंग घेताना पुढे जाताना कधीही टेन्शन घेऊन अभ्यास करायचा नाही. नाही तर खूप घरच्यांचंही पालकांचं टेन्शन असते, माझी मुलगी आता इंजिनियर झालीच पाहिजे, माझा मुलगा आता डॉक्टर झालाच पाहिजे. आवश्यकता नाही आहे. तुम्ही तुमचं पूर्ण द्या, संपूर्ण तुमचं द्या. जेवढे प्रयत्न करायचे, जेवढे तुमची क्षमता आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करा. रिझल्टवर कधी जाऊ नका की त्याचा रिझल्ट काय लागणार आहे. मग एखाद्याला डिप्रेशन येते, निराशा येते की मी खूप तयारी केली, माझ्या वडिलांची खूप इच्छा आहे, आईची खूप इच्छा आहे, मी इंजिनियर झाला पाहिजे होतो, इंजिनियर झाली पाहिजे होती, पण मला कमी मार्क्स मिळाले. काही निराश व्हायचं काम नाही बेटा. खूप क्षेत्र जे आहेत ना, फक्त इंजिनिअरिंग, डॉक्टर, तुम्ही जर याच्यामध्ये हे दोनच क्षेत्र केले तर याच्या व्यतिरिक्त अतिशय खूप क्षेत्र आहे की ज्यामध्ये त्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातही जाता येईल.
बारा बारावीनंतर जेईई, नीट, सेट परीक्षेमध्ये सीईटी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा शासकीय विद्यालयात नंबर लागला तर त्यांच्या शिक्षणाचा सर्व उर्वरित खर्च मी उचलणार असल्याचे आश्वासन त्यांनी याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना दिले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांचे अभिनव अशा संकल्पनेतून मिशन झेड अभियान सुरू करून जळगाव जामोद व संग्रामपूरमधील चाळीस विद्यार्थ्यांसाठी जेईई, नीट, सेट अभ्यासक्रमाचा खर्च जिल्हा परिषद मार्फत करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या मिशनमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा एक मे महाराष्ट्र दिनी त्यांच्या पालकांसोबत सत्कार करण्यात आला. जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांनी पंचायत समिती सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करून सर्व विद्यार्थी व पालक यांना मार्गदर्शन करून या संधीचे आपल्याकडून सोने व्हावे अशी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमाप्रसंगी जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी वामन फंड, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी सुनीता वानखडे यांच्यासह पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच यशस्वी विद्यार्थी व त्यांचे पालक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.